शुभ संध्याकाळ मित्रांनो, मी गौरव रोगे पुन्हा एकदा आपल्या SAVANGADI या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. सो आता मी तयारी वगैरे झाली, आता निघालो मी पूजेला. तर तुम्हाला दाखवेन गावची आमची श्री महासती ठकुबाईची पूजा कशा प्रकारे आम्ही करतो ती. तर चला तर मग आपण भेटूया डायरेक्ट पूजेमध्ये. आता इकडे काकीचा आणि मम्मीचा फोटो शूटिंग चालू आहे, बघू शकता इकडे. तेव्हा काका सुद्धा रेडी झालाय. सो घरची सगळी मंडळी आम्ही निघालो आता. सो तुम्हाला मी मंदिराच्या इकडे गेल्यावर दाखवेनच सर्व. चला तर मग. सो सर्व फॅमिली आम्ही आता आलो आहे मंदिराच्या इकडे.
गो इकडे या. फोटो.
नारळ काय घेतलंय, नारळ घेऊन जाऊचा लागत परत.
जा ना.
सो आता आईने सांगितले नारळ घ्यायला, तर दुकानात चाललो आहे मी नारळ घ्यायला. सो तुम्हाला मी गावचं दुकानसुद्धा दाखवेन, चला माझ्यासोबत. सो हे आमचं गावचं दुकान आहे, बघू शकता इकडे. नारळ घेतलेत मी. किती झाले?
वीस रुपये.
सो इकडे पूजा चालू आहे, तुम्हाला लांबूनच दाखवलं. आता मी पुढे जवळून जाईन, तुम्हाला दाखवेन. हा सर्व आजूबाजूचा व्ह्यू. निसर्ग काय आहे हे आपल्यातला konkanात आल्यावरच कळतं. सो त्याचं हे एक उत्तम उदाहरण बघू शकता. सगळीकडे झाडच झाड आहेत आणि आमचं मंदिर त्याच्यामध्येच. ही आमची गावची शाळा. मुलं आता कोण राहिलीच नाहीत गावी.
विधात्रे नमः, धातुरुत्तमाय नमः, अप्रमेयाय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, अमरप्रभवे नमः, विश्वकर्मणे नमः, मनवे नमः, सृष्टे नमः, सविष्टाय नमः, अग्रायाय नमः, कृष्णाय नमः, लोहिताक्षाय नमः, प्रदर्दनाय नमः, प्रभूताय नमः, त्रिकोब्धाम्ने नमः, पवित्राय नमः, मंगलाय नमः, ईशानाय नमः, प्राणदाय नमः, प्राणाय नमः, ज्येष्ठाय नमः, श्रेष्ठाय नमः, प्रजापते नमः, हिरण्यगर्भाय नमः, भूगर्भाय नमः, माधवाय नमः, मधुसूदनाय नमः, ईश्वराय नमः, विक्रमणे नमः, धन्विने नमः, मेधाविने नमः, विक्रमाय नमः, रमाय नमः, अनुत्तमाय नमः, दुरादर्शाय नमः, कृतज्ञाय नमः, मेदिनीपते नमः, त्रिपदाय नमः, त्रिदशादक्षाय नमः, महाशृंगाय नमः, वृतान्तकृते नमः, महावराय नमः, सुषेणाय नमः, कृतज्ञाय नमः, कृतये नमः, आत्मवते नमः, सुरेशाय नमः, शरणाय नमः, शर्मणे नमः, विश्वरेतसे नमः, प्रजाभवाय नमः, अन्ने नमः, संवत्सराय नमः, व्याधाय नमः, प्रत्ययाय नमः, सर्वदर्शनाय नमः, अजाय नमः, सर्वेश्वराय नमः, सिद्धाय नमः, सिद्धये नमः, सर्वादये नमः, अच्युताय नमः, वृषाकपये नमः, अमेयात्मने नमः, सर्वयोगविनिसृताय नमः, वसवे नमः, वसुमनसे नमः, सत्याय नमः, समात्मने नमः, संमिताय नमः, समाय नमः, अमोघाय नमः, पुंडरीकाक्षाय नमः, वृषकर्मणे नमः, वृषाकृते नमः, रुद्राय नमः, बहुशिरसे नमः, बभ्रवे नमः, विश्वयोनये नमः, शुचिश्रवसे नमः, अमृताय नमः, शाश्वतस्थाणवे नमः, वरारोहाय नमः, महातपसे नमः, सर्वगाय नमः, सर्वविद्भानवे नमः, विश्वक्सेनाय नमः, जनार्दनाय नमः, वेदाय नमः, वेदविदये नमः, अव्यंगाय नमः, वेदांगाय नमः, कवये नमः, लोकाध्यक्षाय नमः, सुराध्यक्षाय नमः, धर्माध्यक्षाय नमः, कृताकृताय नमः, चतुरात्मने नमः, चतुर्याय नमः, चतुर्दंष्ट्राय नमः, चतुर्भुजाय नमः, भाजिष्णवे नमः, भोजनाय नमः, भोक्ते नमः, सहिष्णवे नमः, जगदादिजाय नमः, अनघाय नमः, विजयाय नमः, जेत्रे नमः, विश्वयोनये नमः, पुनर्वसवे नमः, उपेंद्राय नमः, वामनाय नमः, प्रांशवे नमः, अमोघाय नमः, शुचये नमः, ऊर्जिताय नमः, अतीन्द्राय नमः, संग्रहाय नमः, सर्गाय नमः, धृतात्मने नमः, नियमाय नमः, यमाय नमः, वेद्याय नमः, वैद्याय नमः, सदायोगिने नमः, वीरघ्ने नमः, माधवाय नमः, मधवे नमः, वनिदाय नमः, योगिने नमः, योगीशाय नमः, सर्वकामदाय नमः, शर्माय नमः, शमाय नमः, दमित्रे नमः, दमाय नमः, पराजिताय नमः, सर्वसहाय नमः, नियंत्रे नमः, नियमाय नमः, सत्याय नमः, सत्यपराक्रमाय नमः, अभिप्रायाय नमः, प्रियाराय नमः, अरहाय नमः, प्रीत प्रियकृतये नमः, प्रीतिवर्धनाय नमः, व्यासगतये नमः, ज्योतिषे नमः, सूर्ये नमः, उदमुजे नमः, विभवे नमः, रवये नमः, विरोचनाय नमः, सूर्याय नमः, सवित्रे नमः, रविलोचनाय नमः, नंदाय नमः, उतमुजे नमः, प्रोक्ते नमः, सुखजाय नमः, नैकजाय नमः, अग्रजाय नमः, निर्विरणाय नमः, सदामर्शने नमः, लोकाधिष्ठानाय नमः, धूताय नमः, सनातनतमयाय नमः, कपिलाय नमः, कपिये नमः, व्ययाय नमः, स्वस्तिदाय नमः, स्वस्तिकृते नमः, स्वस्तिने नमः, स्वस्तिभुजे नमः, स्वस्तिदक्षिणाय नमः, अवरोद्राय नमः, कुंडलिने नमः, चक्रिणे नमः, विक्रमे नमः, ऊर्जिशासनाय नमः,
इकडे थंडाची व्यवस्था केलेली आहे, बघू शकता इकडे. सो आतमध्ये बर्फ टाकला आहे, तर त्याच्यामध्ये आम्ही पाणी टाकून हे थंड होण्यासाठी ठेवू. ऊन खूप आहे गावी, तर सर्वांना थोडंफार चिल्ड असं. मंडळी बघू शकता इकडे मोबाईलमध्ये बिझी आहे. हाय कर हाय कर. आता बघू शकता ह्या घरामधून आपण पाण्याची व्यवस्था करतोय. स्वतः इकडून पाईप टाकून घेऊ आपण आणि मग ते पाणी याच्यामध्ये सोडून ठेवू. आतमध्ये बर्फ टाकून ठेवलाय.
विष्णवे नमः. नैवेद्यार्थे संयावक नैवेद्यं समर्पयामि. श्री महादेव शंभो. दोघांनी एक एक फुल वाहा. सत्यनारायण महाविष्णवे नमः. प्रार्थना नमस्कारं समर्पयामि. आवाहनं न जानामि न जानामि वर्जितं पूजां च जानामि क्षम्यतां. प्रकाश की जय, नवला देवी माते की जय. पुढचं घ्या. निरंजनं ते जगदीश कुर्वे. सत्यनारायण महाराज की सुख करता दुःख हरता.
जय. कृपा जयाची सर्वांगी सुंदर उठते
जय देव जय देव जय मंगलमूर्ती भवती मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव विकाळा ब्रह्मांडी काळा त्रिशेखंड काळा त्रिनेत्री काळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा निर्मळ वाहे धुळधुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नैने विशाळा अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा विभूतीचे उतरण शितकंठ निळा ऐसा शंकर शोभे वनमाले राळा. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव देवी दत्त सागर मंथन पहिले रामाने लौकिक हलाहल कापडले सुरपन प्राशन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव ब्राह्मण सुंदर मदनारी पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी शतकोटी उच्चारी रघुकुल तिलक नाम दासा अंतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव जय देव दरबारी पूजवित संसारी अनाथ अंबे करुणा विस्तारी वारी वारी धर्म मरणाचे वारी आली परलोकाता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न होती निजदासा क्लेशापासून सोडली थोडी अवकाशा अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा हर हर कल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी
तस्मात् सबलाश्च मनोरथाः. जय देवा श्री महाराज सती देवता ग्रामस्थित समस्त देवतांना आपल्या चरणांत भक्त रोग्यवाडीतील बाळगोपाळ मंडळी या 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 ठिकाणी दरवर्षी पूजा करतात. त्याप्रमाणे आजची सेवा केली ते मान्य करून घ्या. या सर्व कुटुंबीय ज्या ज्या ठिकाणी नोकरी देण्या धंद्यानिमित्त बाहेर गावी राहतात त्या त्या ठिकाणी सर्वांच्या नोकरी व्यवसायामध्ये यश प्राप्ती करून द्या. सर्वांच्या घरामध्ये सुख शांती आयुर आरोग्य ऐश्वर धनधान्य पुत्र पौत्र या सर्वांचा लाभ करून देऊन जी आपली सेवा करतात ते मान्य करा आणि या सेवेचे उत्तम प्रकारे फलप्राप्ती या सर्व मंडळींना करून द्या. सर्वांचा सांभाळ करा, सर्वांना सुखी ठेवा. भलं करा. सत्यनारायण महाराज की जय. सती माते की जय.